पांढरा मस्त होतो या.
हम्म, पांढरा शुभ्र आहे.
काचवणी झालाय नुसता दुधावर.
हम्म. पांढऱ्याला गाळून मस्त दोनदा तीनदा. धर मी हे कर हलव धरतो.
म्हणजे हो, वापस जाते डोळ्यात. लागेल का पाणी?
लय जड आहे.
हं?
अजून वापरायचे
कब्बर झाला लय बी नको.
नाही खपरच की.
धरू का पातेलं? हा.
अजून वापरायच्यात राहिले. हा बस झालं.
कोण कोण चिकून दोन दिवस ठेवतात.
हो अगं.
पाणी वरच काढायचं काढायचं एकदम पांढरे शुभ्र कुरवडे तिथे.
हा.
आपल्या नाही केलं दोन दिवस ठेवलं तरी कुरवड्या पांढऱ्या शुभ्र.
मग अजून कसलं पाहिजे पांढऱ्या?
बोलतो नाही काढायचं. नाही नाही गाठी नाही झालेल्या.
हा बरोबर.
हं?
ते बारकं उलट नाही.
एक मिनिट. मसाला बघत सगळं आधीच बघावं लागतंय, नाही तर परत
हो नाही, बरोबर आहे की ग.
आळणी झालं तर काय करायचं? लागतंय मिठावं थोडं.
मी तुला म्हणलंय का नाही, आपण असं करू आता. ते मी माझा अंदाज आहे अं, बरोबर काढलाय मी.
बारकं टाकू का? हा,
टाक. आता बारकस लागल.
ए अंजल बा.
तरी राजा काकू किती करोड आहेत त्याला?
होते की शंभर एक.
शंभर एक.
घालण्यावर कशी घालायची बघा, विचारायचं तुला.
हम्म.
कुरवडी बारीक घालायची का मोठी घालायची का?
आपण घालतो तसेच घालायचं. सर इकडे
आता तसंच करायचं.
जरा जरा हल्लं.
अं, एकच मिनिट. निघलं का?
मग
हे ह्याचंच करायचंय ना, घालायची नाही ना पॅन्ट.
हॅलो भाई,
खाली
प्रोसेस बाय प्रोसेस. कशाची प्रोसेसच आहे.
मग हा कुठलं जरी काम करायचं म्हणलं तरी
त्याला सगळं उगी निघूनच करावं लागतं.
आणि मग
नंतर काय तोंड गाया बा.
घाल पाणी तर खालच्या
मग काय.
आता वाफ देऊ आपण. मध्ये घेऊ सगळा चिकन. थांब, हे पण हां तशीच ठेव रवी. हां झाक.
बघा कसं आहे कुरवड्या करायच्या. धुरात तेजात डोळं किती होते तरी कुरवडी करावीच लागते. टाक आता.
झालं का? शिजलं का?
पातेले मागं घे जरा राणी, पडल पातेल.
आता घालायचंय म्हणलं ते.
हे ब्लाऊज कशी होईल नाही?
थ्री गो. दिसत का पांढऱ्या कुरवड्या? सावलीमुळे जरा थोडंसं अंधार दिसतं बरं का. उन्हात ठेवल्यावर खूप छान दिसतात.
सावली आहे का काय होय?
एवढा खाली कशाला मोबाईल नेती? जास्त नाही, आम्ही चार चार किलोच्याच करतो, कारण का याचं जास्त लय असतं याचा कुटाने चीक काढण्यापासून. खरवड बघ कशी झाली, खरवड दाखव.
किती राहिलाय?
कोणा कोणाला आवडते खरवड नक्की कमेंट करून सांगा.
एवढी नाही दिसत ना, आता दिसते.
दिसते का हे सगळं निघते आता झालं.
बच्चे रोटीवर मागे. मस्त मस्त. ऐक, किती मिनिटांचं झालं? बस कर.
अगं बोला.
तर बघा, ही सांडगे घालतोय आम्ही. हे पण द्यायचे त्यांना, ओल्या कुरवड्या आवडतात. हे ओल्या कुरवड्याची ऑर्डर आली आम्हाला, म्हणून हे द्यायच्यात अशाच. खात्यात ओल्या कुरवड्या पण काय काय आवडतात. आणि त्यांनी सांडगे पण घालायला सांगितले, सांडगे पण घालतोय आम्ही. तर असे मस्तपैकी बारकी बारकी सांडगे तोडायचे आणि द्यायचे. बघा कशी प पलटती, पलटली तर छान झाली म्हणायची कुरवडी.
शिजलं ते.
शि शिजलं पण आणि अशी चांगल्या कुरवड्या झाल्या तरच पलटते. त्याचं पण माप म्हणजे मापच पाहिजे. तर कशा आल्यात परवड्या सांगा नक्की कमेंटमध्ये. पलटू का नाही? झालं की नाही चांगलं पलटते. तर कोणाकोणाला आवडते सांडगे खायला कुरवड्याचे? हम्म.
पळी कुठे आहे गं?
घरातच असेल की.
त्या भाजीच्या ह्याच्यात बघ.
अयो, आज किती छान बोलली ग.
काय?
बघ भाजीच्या ह्याच्यात. मला आज बरं वाटलं जरा.
चला, बाय बाय.